अहिल्यानगर जिल्ह्यातील राहता पोलिसांनी नाकाबंदी दरम्यान देशात प्रतिबंधित असलेले मांगुर जातीच्या माशांनी भरलेल्या ट्रकवर धडक कारवाई केली असून तब्बल चार लाख साठ हजार रुपये किंमत असलेले चार हजार सहाशे किलो मांगूर मासा आढळून आला आहे सदर मांगूर माशाची डी वाय एस पी श्री शिवमने यांच्या उपस्थितीत विल्हेवाट लावण्यात आली आहे त्या प्रकरणी चार जणांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे सदरचे सविस्तर वृत्त असे की ईद सणाच्या पार्श्वभूमीवर राहता पोलिसांकडून नाकेबंदी करून, करून संशयित वाहनांची तपासणी सुरू असताना तालुक्यातील चित्रळी चौक या ठिकाणी अशोक लेलँड कंपनीचा ट्रक क्रमांक आर जे पंचवीस जी ए एकोणसत्तर अठ्ठावन्न हा अहिल्यानगर कडून शिर्डी दिशेने जात असताना पोलिसांनी सदर ट्रकला थांबवत ट्रकची तपासणी केली असता देशातील प्रतिबंधित असलेले तब्बल चार हजार सहाशे किलो मांगुर जातीचे मासे ट्रक मध्ये आढळून आले आहे त्यानंतर डीवाय एस पी यांच्या मार्गदर्शनाखाली व त्यांच्या उपस्थितीत सदर प्रतिबंधित मांगुर, मांगुर माशांची विल्हेवाट लावण्यात आली आहे दरम्यान या प्रकरणी राहता सादाबा हाकीम खान वय पंचवीस वर्ष मांगीलाल नाथूलाल कहार वय पस्तीस वर्ष कमल चौहान तिगे राहणार मध्य प्रदेश तसेच नरसिंह मुंगरा राहणार पुणे यांच्या विरोधात विविध कलमानाबाई गुन्हा दाखल केला आहे सदरची कौतुकास्पद कामगिरी शिर्डी पोलीस अधिकारी शिरीष वमणे यांच्या मार्गदर्शन व सूचनांप्रमाणे राहता पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक नितीन चव्हाण पोलीस उपनिरीक्षक योगेश शिंदे पोलीस उपनिरीक्षक किरण साळुंके सहायक फौजदार प्रभाकर शिरसाट पोलीस हेड कॉन्स्टेबल विशाल पंडोरे पोलीस कॉन्स्टेबल अनिल गवांदे पोलीस नाईक विनोद गंभीरे शेषरावारेव्हा आपली नाकाबंदी चालू होती या नाकाबंदी दरम्यान आपल्याला एक ट्रक जाताना आढळून आला त्याच्या जवळ गेलो असता त्याच्यातून पाण्याचा आवाज येत होता त्याच्यामुळे संशयास्पद वाटल्याने आपण पाणी केले असता त्याच्यामध्ये आपल्याला मासे वेगवेगळे याचे आढळून आले आणि नंतर आपण त्याबाबत अधिक माहिती घेतली आपल्याला कळाले की त्यामध्ये जे भारतात आणि महाराष्ट्रात बंद घातलेला यांची वाहतूक केली जाते याच्यानंतर आपण सदर ट्रक चालक आ, याला चौकशीसाठी ताब्यात घेतलेला असून गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया चालू आहे आपण जो ट्रक ताब्यात घेतला त्याच्या जवळपास चार पॉईंट सहा टन ज्याची किंमत अंदाजे बाजार किंमत चार लाख साठ हजार रुपये आहे असे मांगुर मासा जप्त केलेला आहे आणि ही वाहतूक भिगवण येथून त्याने जे मासे आहेत ते भरून गाडी घेऊन तो मध्य प्रदेशात चाललेला होता अशी त्याच्याकडून माहिती मिळालेली आहे मांगुर नेमका काय असतो आणि का प्रतिबंधित आहे काय माहिती मांगुर म्हणतो आपण थोडक्यात सांगायचं तर समजा आपण गवत पाहिलं गवतमधे काँग्रेस ही जी प्रजात आहे ती प्रजात एकदा एका ठिकाणी ते झाड लागलं तर ते पसरत जातं मोठ्या वेगाने आणि बाकीच्या झाडांना वाढू देत नाही त्याप्रमाणे मांगूर माशाची प्रजात आहे आणि याच्यामध्ये जर मांगुर माशाचे मांग प्रमाण एखाद्या ठिकाणी वाढले तर त्याच्यानंतर तिथे कोणत्याही दुसरी माशाची प्रजात जिवंत राहत नाही किंवा त्यांची वाढ होऊ देत नाही आणि त्याबरोबरच हा मानवी अपायला देखील मानवी आरोग्याला देखील अपायकारक असतो आणि हा मासा पाण्याबाहेर देखील जिवंत राहू शकतो आणि त्याच्यामुळे माश्याची किंमत कमी असल्यामुळे त्याची अवैधरित्या लागवड करून त्याची विक्री केली जाते उद्देश समोर आले का कशासाठी हा जो मांगुर मासा आहे याचा उपयोग खाण्यासाठीच केला जातो आणि हा खाण्या म्हणजे विक्री करण्याच्या उद्देशाने आणि खाण्याच्या उद्देशानेच त्याची वाहतूक केली जात होती परंतु जे आम्ही माहिती घेतली त्याच्यानुसार सदर मासा आरोग्याला देखील धोकादायक असतो आणि त्याचप्रमाणे पर्यावरणाला देखील धोकादायक असतो त्यामुळेच भारत सरकारने आणि महाराष्ट्र सरकारने यावर बंदी घातलेले आणि अशा अवैध माशांची वाहतूक होत होती त्याच्यामुळे आपण त्यांच्यावर गुन्हा दाखल केलेला आहे आणि जे या माशेची लागवड करत होते जे त्याचे शेततळ्याचे वगैरे मालक आहेत त्यांच्यावर देखील गुन्हा दाखल करून जे याचा व्यापारी जो आहे त्याच्यावर देखील आपण गुन्हा दाखल करत आहोत किती लोकांना सध्या आपण दोघांना ताब्यात घेतलेले आहे आणि जे बाकीचे आरोपी त्यांचे देखील आपण शोध घेण्यासाठी पथके रवाना केलेले आहेत आता काय करणार आहे माझ्या हा मासा जो आहे तो आपण नष्ट करणार आहे आणि त्याच्यामध्ये त्याला जमिनीत गाडले आहे